कर्जबाजारीपणाला कंटाळून विष घेऊन आत्महत्या केली, ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा इशारा. अक्कलकोट तालुक्यातील सुनील चौडप्पा कुंभार या अठ्ठावीस वर्षीय युवा शेतकऱ्याने उसाचे थकीत बिल आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केली आहे. मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांनी इशारा दिला आहे.
शेतकरीचं पोरगं आहे, त्याला कर्ज झाल्यामुळं तो वीज बिल आहे. ट्रॅक्टरचं बिल आणि शेतातलं कर्ज आणि ऊसाचं बिल वेळेवर आलं नाही म्हणून तो वीज बिल आहे.
कारखाना शुगर.
हा, गोकुळ शुगर कारखाना.
धोत्री.
धोत्रे. ते फायनान्सवाल्याचं पण थकलेलं बिल आहे ट्रॅक्टरचं, ते त्यांच्या प्रेशरमुळं आणि त्याचं कर्जाचं पण प्रेशर आहे, बँकेचं कर्ज आहे आणि ते फायनान्स पण कर्ज आहे. ते कर्ज वेळेवर भरलं नाही मग त्यांचं प्रेशरमुळं वीज बिल आहे.